1965च्या लढाईमध्ये मला 9 गोळ्या लागल्या, त्यामुळे मी अपंग झालो. 9 गोळ्यांपैकी एक गोळी आजही माझ्या पाठीत आहे. 1972ला जर्मनीमध्ये झालेल्या पॅरालिम्पिकमध्ये भारताला पहिले सुवर्णपदक मिळवून देणारे murlikant petkar सांगत होते. कबीर खान दिग्दर्शित Chandu Champion हा सिनेमा नुकताच येऊन गेला. Chandu Champion ही एका मुरलीकांत नावाच्या व्यक्तीची गोष्ट आहे, ज्याला चंदू म्हणून चिडवलं जात होतं, पण मी चंदू नाही, मी चॅम्पियन आहे असा त्यातला एक डायलॉग आहे. तर हा चॅम्पियन आपल्याच मराठमोळ्या मातीतला नायक आहे, murlikant petkar. या चॅम्पियनच्या संघर्षाची ही गोष्ट. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्वाचं. murlikant petkar मूळचे सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरचे. लहानपणी त्यांना कुस्तीचं वेड लागलं होतं. एका स्पर्धेत त्यांनी त्यांच्या गावच्या सरपंचाच्या मुलाला चितपट केलं. त्याच्या रागातून त्यांना अवघ्या 13-14व्या वर्षी गाव सोडण्यास भाग पाडण्यात आलं. पुढे ते पुण्यात एका महिलेकडे राहू लागले. त्या महिलेने त्यांना एका शाळेत घातलं. पुढे त्यांची त्यांच्या आत्याशी भेट झाल्यानंतर त्या आत्याकडे राहू लागले. आत्याच्या पतीने त्यांना आर्मी बॉईजमध्ये दाखल केलं आणि तिथून त्यांचा लष्करातला प्रवास सुरू झाला. लष्करात सुरुवातीला त्यांनी हॉकी खेळण्यास सुरुवात केली, परंतु त्यांचं टीममध्ये सिलेक्शन न झाल्याने त्यांनी बॉक्सिंगला सुरुवात केली. बॉक्सिंगमध्ये त्यांनी अनेक पदकं मिळवली. 1964मध्ये जपानमध्ये झालेल्या स्पर्धेत त्यांनी रजत पदक देखील पटकावलं. 1965ला झालेल्या भारत पाकिस्तान युद्धानं पेटकर यांचं आयुष्य संपूर्णपणे बदलून गेलं. 1965च्या ऑक्टोबर महिन्यात एके दिवशी संध्याकाळी 4च्या सुमारास शिट्टी वाजली आणि ती शिट्टी होती युद्धाची. परंतु तेथील जवानांना ती चहाची शिट्टी आहे असं वाटलं आणि ते सगळे चहा पिण्यासाठी बाहेर आले तर वरून विमानातून मोठ्या प्रमाणावर गोळीबार झाला. सर्व सैनिक लगेच पोझिशन घेऊन युद्धाला सज्ज झाले, पण एका डोंगरावर पोझिशनला असताना मुरलीकांत पेटकरांच्या डोक्यात आणि पाठीत गोळी लागली. गोळी लागल्याने ते खाली पडले आणि त्यातच एक आर्मीची गाडी त्यांच्या पाठीवरून गेली. ते तिथेच बेशुद्ध झाले. त्यानंतर तब्बल 2 वर्ष पेटकर कोमात होते. पुढे त्यांना पुढील उपचारासाठी मुंबईत अश्विनी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिथे त्यांना डॉक्टरांनी त्यांच्या पायाची हालचाल होण्यासाठी स्विमिंग करण्याचा सल्ला दिला आणि तिथून त्यांचा पॅरालिम्पिकच्या गोल्ड मेडलपर्यंतचा प्रवास सुरू झाला. उपचारासाठी स्विमिंग सुरू झालं, पण पुढे जाऊन पेटकर त्यात तरबेज झाले. त्यांच्या नशिबाने त्यांना सर्व्हिसेस टीमसोबत प्रॅक्टिस करता आली, त्यामुळे चांगली प्रॅक्टिस मिळाली आणि पुढे विजय मर्चंट यांनी त्यांची निवड आंतरराष्ट्रीय सामन्यांसाठी केली. त्यानंतर ते 1972ला जर्मनीमध्ये झालेल्या पॅरालिम्पिकमध्ये सहभागी झाले. पॅरालिम्पिक स्विमिंगमध्ये त्यांना गोल्ड मेडल मिळालं तेव्हा भारताचा ध्वज वर पाहून सर्वोच्च आनंद झाल्याचं पेटकरांनी म्हटलं.
पेटकरांना पॅरालिम्पिकमधील गोल्ड मेडल बरोबरच अनेक मानाचे पुरस्कार मिळाले. लष्करात भरती होऊ इच्छिणाऱ्या अनेकांना पेटकर सध्या मार्गदर्शन करतात, तसंच त्यांना आर्थिक मदत सुद्धा करतात. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन तरुणांनी देखील देशासाठी गोल्ड मेडल मिळवावं अशी त्यांची इच्छा आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल भारत सरकारने त्यांना 2018 साली पद्मश्रीने सन्मानित केलं. अशा या आपल्या मराठी मातीतल्या माणसाने साता समुद्रापार देशाचा झेंडा फडकवला असल्याचा अभिमान असलाच पाहिजे. मुळात खंत याची वाटते की इतकी महान व्यक्तीची ओळख आपल्या बहुतेकांना Chandu Champion या सिनेमानंतर झाली, पण त्यांचं कार्य इतकं महान होतं की कबीर खान सारख्या मोठ्या दिग्दर्शकाने त्यांची जीवनकथा समजून घेऊन त्यांचा संघर्ष या रुपेरी पडद्यावर मांडला. आणि आता महाराष्ट्रातच काय तर सबंध भारतात या चंदूची चॅम्पियन कथा फेमस झाली.